थोडं कमी.
सर नमस्ते.
नमस्ते.
आता हा तुमचा फ्लावर प्लॉट आहे, बरोबर आहे.
हो.
आज ही टोटल रान किती फ्लावरचं आपलं?
फ्लावरचा आणि 1 एकरला आहे सर.
म्हणजे जवळपास एक 35-30 गुंठे प्लॉट आहे आपला.
हां, 30 गुंठे.
आज बघितला तर एक सारखा प्लॉट आहे, बरोबर. आता तुम्ही टोटल याची लागवड कधी केली प्लॉटची?
2 महिने होऊन 1-2 दिवस झाले, 17 तारीख आहे आज.
1-2 दिवस झाले ते, बरोबर. आज जर प्लॉटमध्ये बघतो आपण म्हणजे मस्त गड्ड्यांची साईज, कॅनोपी प्लॉटची, पानाची जे जाडी, आज हे पान बघा तुम्ही किती जाड आहे, रफनेस बघा पानाचा, म्हणजे एकदम जबरदस्त आहे. आता जे तुम्ही याला ट्रीटमेंट यूज केली याचे वैशिष्ट्य काय तुला मला सांगा ना तुम्ही.
याचे काही लागवड आपली ही आधी मिरचीचं प्लॉट होता इथं, एक ज्वेलरी मिरचीचा प्लॉट होता.
म्हणजे याच्यामध्ये ह्या प्लॉटमध्ये, हां,
हां, ते काढून आपण धवल फ्लावर्स लागवड केली, त्याच बेडवर केली.
त्याच बेडवर केली लगेच. हां, म्हणजे याला दुसरा कुठल्याही बेसल डोसचं याला टाकलेलं नाही.
त्यात बेसल डोस नाही टाकला, फक्त एकदा आपण हे नाही का ते हे कृषीधन आणि डायरेक्ट स्लरी केली, आणि ते टाईम त्यावेळेस स्लरी सोडली.
कृषीधन आणलं होतं, त्याची एक स्लरी केली त्याची कृषीधनची, कारण की आपल्याला तेव्हा टाकायला टाईम नव्हता, पावसाचे दिवस होते भरपूर. त्यानंतर काय केलं, हां,
त्यानंतर फ्लावर जशी मोठी होईल तशी ते आपण स्प्रे घेतले, क्रॉप बूस्टर आणि फ्रूट बूस्टरचे स्प्रे घेतले.
आज हा जो प्लॉट आहे म्हणजे एवढं याची जे डेव्हलप झाला आहे, बरोबर आहे. तर तुम्ही याला मध्यंतरी आपल्याला काही पावसामुळे काहीच करता नाही आलं, म्हणजे जे मध्ये 15 दिवस पाऊस होता कंटिन्यू, त्यामुळं आपलं थोडंसं काम लेट झालं.
काहीच नाही झालं.
पण त्यानंतर तुम्ही जे क्रॉपचा स्प्रे घेतला, क्रॉप बुस्टर, फ्रूट बुस्टरचा वगैरे, ते त्यानंतर काय तुम्हाला बदल दिसला त्या स्प्रेनंतर?
ते स्प्रे नंतर पान काळोखी वाढली,
आज जे बघू शकता तुम्ही जी ग्रीनरी, आज ही पान बघा तुम्ही, तर जबरदस्त झाले.
पान
हे बघा आज त्याचा गड्डा बघा तुम्ही, आज हे बघू शकता बा, म्हणजे एकदम जबरदस्त आहे. म्हणजे तसं ते डार्कनेसपणा, व्हाईटनेस, बरोबर आहे की नाही?
साईज व्हाईटनेस पण एक नंबर आहे.
आज जे प्लॉट आहेत शेतकऱ्यांचे त्यांची परिस्थिती काय हो पावसामध्ये?
पाऊस पाऊस
आज पाऊस नाही आहे, म्हणजे रात्री पाऊसून गेलेला आहे, आपण बघू शकतो रात्री पाऊसून गेलेला आहे, चिखल भरपूर आहे, त्याच्यामध्ये एवढी कंडिशन चांगली.
हो, आणि बाकीच्यांपेक्षा आपले करपाचं प्रमाण लय कमी. धवल फ्लावरला ह्यावेळेस करपा जास्त आलाय सगळे.
याची व्हरायटी धवल आहे, बरोबर.
धवलचं व्हरायटी
म्हणजे जे प्लॉट आहे धवलचे त्यांचं फार काही राहिलंच नाही,
राहिलंच नाही, करपा गेला सगळ्या झाडांवरती आणि त्याच्यामुळं साईजही होत नाही कांद्याची,
म्हणजे साईजला पण फरक पडतोय खूप मोठा.
फरक पडला. हां, आपलं आपलं करप्याचं प्रमाण कमी झालं आहे आणि साईज पण आता चांगलीच झाली.
आपलं काय वाटतंय? हां, याला काय काय दिलं आणि किती किती प्रमाणात दिलं?
त्याला एकदा आपण 13-40-13 सोडलं होतं 5 लिटर आपल्या हा NPK नवीन आलेलं ग्रेड.
आपल्या कंपनीचं NPK grade आपली ऑर्गॅनिकमधली. हां हां,
आणि त्यानंतर डायरेक्ट आता ज्यावेळेस काळ्या 2 महिने झाले त्यावेळेस 0050 हे 8 लिटर सोडून दिलं.
परवा 2-3 दिवस झालेत.
3 दिवस झाले त्याला पण सोडून.
3 दिवसात तुम्हाला काय फरक वाटला 0050चा?
कांद्याची साईज ही मोठी होत चालली, साईज होत चालली.
म्हणजे आता आपण त्याच्या विषय झाला आपला का साईज थोडा इश्यू आहे, बरोबर आहे.
हां, साईजच होत नव्हती ग्रेड बाकी सोडून, पण ते 0050 ग्रेड आणला, डायरेक्ट एकदम 8 लिटर सोडला.
हां,
तर आज साईज दिसायला लागली, काढायला आली आज फ्लॉवर.
म्हणजे काढ आली फ्लावर आज हाताळायला आली, म्हणजे कारण की हाताळ्याशिवाय पुढची साईज होत नाही याची.
साईज नाही होत. हां,
आता जे आजूबाजूचे प्लॉट आहे फ्लावरचे, त्यांची परिस्थिती काय, किंवा ते तुमच्या प्लॉटवर आले असतील ना, त्यांचं काय म्हणणं आलं?
त्यांचं म्हणणं आलं की तर करप्यानी ते सगळेच त्याच्यामध्ये तुमच्या करपा नाही, ह्याचं काय फरक नाही. करप्यानी फ्लावर ऊन आणि पावसामुळे करप्याचं प्रमाण जास्त झाले यावर्षी यावर्षी.
बरोबर. मला सांगा साहेब, तुम्ही याला जे खालून ड्रिप ॲप्लिकेशनला सॉईलवर वापरलं, त्याचं प्रमाण किती गेलं सॉईलचं
हो, सॉईल 2 लिटर सोडले ह्याला सॉईल.
आत्तापर्यंत? फक्त
हां, एकदाच सोडलं 2 लिटर फक्त, एकदा सोड.
एकदा सोडलं. आज एवढं सोडून सुद्धा आज प्रमाण बघा ना तुम्ही. आज खाली जर आपण याची पांढरी मुळी जर बघितली, हे बघा ना, या मला इथं खाली इथं हे करावं म्हणजे पूर्ण वर आलेली बघा, एकदम जबरदस्त.
पांढरी मुळी भरपूर आहे.
ते ओलं झालं म्हणजे आपली एवढी हे नाही बसत ती, पण मग पूर्ण पांढरी मुळी सफेद सफेद वर आलेली, आज मध्ये पण आलेली म्हणजे. आणि तुम्ही मगाशी बोलले का गांडूळाचं प्रमाण वाढलंय मेन
गांडुळांचं प्रमाण संख्या वाढली यावर जमीन
जमिनीमध्ये, म्हणजे जेवढं तुम्ही SBTचे प्रॉडक्ट वापरताय त्यामध्ये त्याचा फायदा पूर्णपणे होत आहे.
थोडं पडत. हो,
आज जे शेतकरी म्हणतात ते साहेब ऑर्गॅनिकचे रिझल्ट स्लो भेटतात ते, किंवा रिपोर्टच नाही भेटती, किंवा मग रिझल्ट कमी झाले. आता तुम्ही 2 वर्षापासून SBT product वापरताय, बरोबर आहे?
2 वर्ष
तो प्लॉटमध्ये काही कमी जास्तपणा वाटला का?
नाही वाटलं, उलट उत्पन्न वाढत चालले आमचं. आणि किती माल केला आता, हा तिसरा माल आहे या वर्षातला. कांदे झाले, मिरची झाली, आता फ्लावर हा तिसरा.
मग आज शेतकऱ्यांचं म्हणणं काय येतंय का बाबा रिझल्ट कमी झाले,
रिझल्ट कमी झाले म्हणतात.
कशामुळे पण असं म्हणतात शेतकरी?
केमिकलने आपल्या जमिनीचं हे पिकण्याची क्षमता कमी झाली ना,
आता साहेब काय झालं माहिती का, शेतकरी जे तुम्ही कसं बाबा कृषी वापरलं, सॉईल सोडता 100%, त्याच्यामुळे रिझल्ट.
कृषी सोडतो. हा, ते 100% सोडलं तरच रिझल्ट आहे.
हा शेतकरी काय करतो, अर्धवट वापरतो, अर्धवट.
अर्धवट वापरून ना आधी परत कृषी धन टाकलं ते, तर नंतर सॉईल बुस्टर सोडायलाच पाहिजे कंपल्सरी, त्याच्यानेच रिझल्ट डबल होतं आपलं, 100% रिझल्ट भेटून.
हा अच्छा, मग शेतकरी काय करतो, फक्त खत टाकून देतो आणि त्याच्याबरोबर बघत नाही.
सॉईल
तुम्ही आज काय करताय, सगळंच वापरताय, त्याचा रिपोर्ट तुम्हाला 100%.
सगळंच आपण 100%.
आता काय काय शेतकरी काय आले, NPK आपलं नवीन लॉन्च झाली, त्यांचं म्हणणं आलं की साहेब रिपोर्ट आम्हाला पाहिजे ते भेटत नाही, पण तुम्ही फर्स्ट टाइम सोडलं
हो, मी फर्स्ट टाइम आधीच कॅन्ड थोडं आणून सोडलं, रिझल्ट भेटत चालले म्हणून डायरेक्ट आता 20 कॅन्ड आणून.
20 काय आणलं त्या दिवशी, म्हणजे विश्वास तुम्हाला बसला त्यावेळेस तुम्ही कंटिन्यू पुढे वापरू राहिले. अच्छा, ओके. जुन्नर तालुका आहे, इकडे पावसाचं प्रमाण किती साहेब?
पाऊस पण भरपूर आहे आज, काल पण भरपूर पाऊस झाला.
हां, म्हणजे अति पाऊस आहे इकडं.
हो, आज
त्यांनी साहेब काय होतं माहिती आहे का, जे शेतकऱ्यांची समस्या आहे रिझल्टच्या कमी वाटण्याची, त्याचं कारण असं आहे का, आता आम्ही जे व्हिजिट केल्या त्यात असं दिसून आलं, पहिला मुद्दा असं शेतकरी सॉईल वापरत नाही कृषीधन दिल्यानंतर, आणि दुसरा मुद्दा म्हणजे साहेब काय होतं आहे का, अति पावसामुळं ते लिचवड होत आहे, म्हणजे दिलेलं आहे तुम्ही वरच्यावर राहत नाही, ते पूर्ण खाली मुळीपासून निघून जाते, तेव्हा ते तेव्हा जे रिझल्ट पुढे कमी वाटत आहेत ना, त्याचं कारण आहे फक्त पाऊस, अति पाऊस.
सॉईल. हो हो, पाऊस.
तुम्ही नॉर्मल वातावरणात त्याचा जर वापर केला तर रिपोर्ट तुम्हाला त्याचे 100% जास्तच भेटणार आहे तुम्हाला. साहेब आपला एकदा फोन नंबर सांगता?
9529086509.
ओके. आणि तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करतं?
इथं सौरभ सर आमचे वाकचौरे, ते तिथं मार्गदर्शन करतात.
दुकान कुठे त्यांचं?
त्यांचं दुकान उत्तर आपल्या ओतूरमध्ये, Vedanshi ॲग्रोमध्ये.
Vedanshree agro. Okay okay, धन्यवाद सर.